शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण शेळके साहेबां भोसले साहेबांना मशीनची डिलिव्हरी दे दिलेली आहे, त्याबद्दल सगळे आपले शेतकरी बांधव सगळे उपस्थित झालेले आहेत, त्यांच्याबद्दल आपण त्यांचा सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि आपल्या नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही लाईक शेअर फॉलो करत जावा. आणि तर आपण शेळके साहेबांना त्यांनी मशीन केव्हा बुकिंग केली आणि त्यांना डिलिव्हरी केव्हा मिळाली आणि भोसले साहेबांना बी आपण विचारू, त्यांनी आपल्याकडून भोसले साहेबांनी रोटावेटर बी घेतलेला आहे. आणि शेळके साहेब, मशीनची आता कोणत्या कंपनीचं मशीन घेतलेलं आहे तुम्ही?
आपण दशमेशचं मशीन घेतलेलं आहे.
हा हा
आपण सरासरी बुकिंग एक महिन्यापूर्वी केलेलं.
हा हा
आपल्याला त्यांनी सांगितलेल्या तारखेला डिलिव्हरी दिलेली आहे.
हा हा
आणि मशीनची त्यांनी आपली सर्व सर्व गॅरंटी वॉरंटी सगळी केलेली आहे, स्पेअर अवेलेबल केलेले आहेत.
हा हा
आणि त्यामुळे मशीनची आम्हाला तशी काय अडचण आलेली नाही किंवा आम्हाला सर्व्हिस आतापर्यंत त्यांनी व्यवस्थित दिली, रोटरमध्ये पण दिली.
हा
त्यामुळे आम्ही मशीन त्या पद्धतीने बुकिंग केलेली आहे. सर्व्हिस व्यवस्थित मिळते ह्या अपेक्षेवरच आम्ही मशीन बुक केलेली आहे.
हा.
स्पेअर अवेलेबल आहेत त्यांचे.
आणि तुम्ही आता मशीन म्हणजे बाकीच्या कंपनीच्या मशीन बघितली आणि ह्या मशीनमध्ये डिफरन्स काय काय वाटला तुम्हाला?
मशीनमध्ये डिफरन्स भरपूर आहे.
हा
इतर मशीनीमध्ये आणि ह्याच्यामध्ये चेन डिफरन्स, मशीनचा पत्रा क्वालिटी, बाकी बेल्ट क्वालिटी, बेरिंग साईज यामध्ये बराचसाच बदल आहे.
हा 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 आणि त्यामुळं तुम्ही मशीन खरेदी केलेली आहे.
त्यामुळे आम्ही मशीन खरेदी केलेली आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, ह्यांनी आपल्याकडून दशमेशचं बॅक रोटरी खरेदी केलेला आहे आणि भोसले साहेबांनी आपल्याकडून प्रकाशचं पंचवीस एच पी मध्ये मशीन खरेदी केलेलं आहे. हा ट्रॅक्टर आहे नोवो म्हणून, हा ट्रॅक्टर आहे आठशे पंचावन्न. दोन्हीला सगळं सेट करून आपण यांना मशीनची डिलिव्हरी दिलेली आहे. मशीनची क्वालिटी चांगली आहे. आपल्याकडे वेगवेगळे मशीन किंवा थ्रेशर वेगवेगळे प्रकारचे आपल्याकडे उपलब्ध असतात आणि त्याला पूर्णपणे सर्व्हिस किंवा त्याचा स्पेअर पार्ट सर्व प्रकारचे आपल्याकडे उपलब्ध असतात. आणि तर आपण मशीनची पूर्णपणे दोन्ही मशीनची माहिती घेऊया पूर्णपणे. शेळके साहेब, भोसले साहेब, भोसले साहेबचं आपल्याला त्यांनी मशीन केव्हा बुकिंग केलेली?
आपण एक महिन्यापूर्वी मशीन बुकिंग केलेलं होतं.
हा
एक महिन्याच्यात आपल्याला मशीन त्यांनी अवेलेबल करून दिलेलं आहे.
हा
आणि बाकी फॅसिलिटी तर सगळ्याच आहेत, पत्रा क्वालिटी हे म्हणा, बाकी सगळ्या व्यवस्थित आहेत, काय अडचण नाही.
हा हा
आणि स्पेअर पार्ट महत्त्वाचे सगळे त्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
हा आणि तुम्ही आता रोटावेटर आणि मळणी मशीन सोबतच शेतकरी मित्रांनो यांनी म्हणजे शेळके साहेब यांनी रोटावेटर बी आता आपला बुकिंग केलेला आहे, म्हणजे दोन्हीचा बी पेमेंट सगळं अगोदर दिलेला आहे एक महिन्यापूर्वी.
बरोबर.
आणि शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक शेअर फॉलो करा. तर आपण पूर्णपणे मशीनची माहिती घेऊया. या शेळके साहेब, भोसले साहेब, या या सगळे.
शेतकरी मित्रांनो, याला आपण ह्या मशीनला हेवी ड्युटी चेसेस दिलेले आहे. पीटी शॉफ्ट बी पूर्णपणे हेवी ड्युटी दिलेला आहे. शेळके साहेब, पीटी शॉफ्ट बी पूर्णपणे हेवी ड्युटी दिलेला आहे. याला जे पुढच्या फॅनला तीन स्पीड आरपीएम म्हणजे फॅनचं स्पीड तीन वेळेस आपण तुम्ही चेंज करू शकता. याला याला इलिव्हेटर दिलेला आहे. इलिव्हेटर बी खाली याला पट्ट्या सिस्टीम दिलेली आहे इलिव्हेटरला बी पूर्णपणे. याला तुम्हाला टूल टूल बॉक्ससाठी पेटी दिलेली आहे पूर्णपणे. इथं धान्य तुमचं जर थोडंसं राहिलं त्यासाठी बी ही सिस्टीम दिलेली आहे, म्हणजे वरनं तुम्ही टाकू शकता. सेटिंग करण्याचं बी सोपं सेटिंग करू शकतो. एकच मिनिट सेटिंग दाखव बरं, दोन मिनिटं वर बघा, वर इथनं सेट. शेतकरी मित्रांनो, आतमध्ये पूर्णपणे ह्याला ब्लेड दिलेले आहेत चार इंची आणि नटबोल्ट लॉक दिलेले आहेत आतमध्ये. आणि पूर्णपणे बघितलं तर सगळे ब्लेड चांगल्या क्वालिटीचे कंपनीने दिलेले आहेत आणि पूर्णपणे आतला बी ड्रम चेंज करण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने दिलेला आहे. ह्याला ऑइल टाकायचं सिस्टीम वरच्या वर दिलेलं आहे. परत इथं बी तुम्हाला ड्रमचं स्पीड कमी जास्त ह्याला बी तुम्ही करू शकता दोन प्रकारामध्ये. टायर कंपनीचा दिलाय, त्याला नऊ सोळाचा दिलाय पूर्णपणे. ती बी आपल्या सीएट कंपनीचा दिलेला आहे सम्राटचा. ह्याला पाठीमागे रिव्हर्स गिअर बॉक्स सिस्टीम दिलेली आहे पूर्णपणे. रिव्हर्स गिअर सिस्टीम दिलेला आहे. पलीकडच्या साईडला चेन दिलेला आहे. आणि पूर्णपणे तुमचं जर ड्रम पॅक झाला तर पूर्णपणे त्याला ऑटो सिस्टीम दिला आहे. हे लिव्हर दाबला की आतलं मटेरियल बाहेर पडतं, पूर्णपणे इथं येतं. तर
लॉक आहे, लॉक आहे.
आणि त्याला लॉक केलेलं आहे, म्हणजे इथं पिन दिलेलं आहे लॉकचे. आणि पूर्णपणे फिक्स कंपनीचे बेल्ट दिले आहेत शेळके साहेब, पूर्णपणे फिक्स कंपनीचे बेल्ट दिलेले आहेत. तर आता सगळ्यांचे नाव आपण घेणार आहे सगळ्यांचे. तुमचं नाव काय साहेब?
किरण शेळके, शेळकेवाडी.
तुमचं गाव? शेळकेवाडी. आता तुम्ही काय यांच्या बरोबरच आलाय?
हा.
यांच्या बरोबर. तुमचं नाव सांगा साहेब.
मी गणेश वरे, वाईवरून आलेलो आहे.
हा, तर वरे साहेब आपले मशीन बघायला वाईवरून आलेत मशीन बघण्यासाठी. आता काय वाटलं तुम्हाला मशीन मध्ये काय?
नाही, गेले दोन वर्ष झालं आम्ही तुमच्याकडून लागणारी मळणी मशीन नेलेली आहे.
हा.
आता आम्ही दुसरी पण मळणी मशीन बघायला आलेलो आहे तुमच्याकडे.
हा हा
आता आम्ही एक बघितली नवीन टेक्नॉलॉजीची तुमच्याकडे मशीन आलेली आहे.
हा हा
चांगली क्वालिटी आहे, मटेरियल बिटेरियल सगळं ए वन मटेरियल तुमच्याकडे भेटतं.
हा हा
आम्ही तुमच्या यूट्यूबला व्हिडिओ व्हिडिओ बघतो आम्ही.
हा
एक नंबर आहे, क्वालिटी पण चांगली आहे.
हा हा हा
आणि सर्व सामान्य शेतकरी, सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, कुणाला जरी मशनी वगैरे घ्यायच्या असल्या तर आपले अं, Trimurti
हा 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 Trimurti agro machinery
agro machinery Satara मेन हायवेला
हा
उजव्या साईड, डाव्या साईडला.
हा, डाव्या साईडला.
याच्याकडून येताना आपल्या बॉम्बे बँगलोर,
हा, पुणे बँगलोर पुणे बँगलोर रोडला हायवेच्या बाजूला त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी म्हणून आहे आपलं.
हा, तिथे आहे.
आणि वेगवेगळ्या प्रकारच्या संपूर्ण आपल्याकडं जे शेती चलित लागणारे पूर्णपणे वस्तू आपल्याकडं जे लागणारे म्हणजे डिस्काउंट ऑफरमध्ये आपल्याकडे पूर्णपणे मशीन मिळते ती. आता तुम्ही त्रिमूर्तीचं नाव किती वर्ष झालं ऐकताय किंवा मार्केट?
मी आता गेल्या मार्केटमध्ये मी चार पाच वर्ष झालं नाव ऐकतोय, पण दोन वर्षापूर्वी आपल्या इथून मशीन नेल्यापासून तेव्हापासून आम्हाला ते संबंधित चांगले आहेत.
हा हा हा
आम्हाला ज्या ज्या वाई तालुक्यामध्ये वरती महाबळेश्वर, वाई, खंडाळा तिकडे जरी आम्हाला कुणाला जरी मशीन लागलं तरी आम्ही इथं लोकांना पाठवतो.
हा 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 बरोबर, धन्यवाद साहेबा. असंच त्रिमूर्तीबद्दल प्रेम शेळके साहेबांनी तर अगोदर दाखवलंय, पण तुमचं तर दोन वर्षापूर्वी आहेच. तुमचं नाव सांगा साहेब.
सुधीर शेळके.
हा, शेळके. हा हा शेळके साहेब वडील आहेत ना? तुम काय कशी काय मशीन घेतली, काय तुम्हाला काय सांगितलं का नाही मशीन घेतली?
नाही नाही सांगितलं की मिशन आपल्या पहिली सोन सोनालिका होती पंधराची, ती ही झाल्यानंतर आता ही नवीन घेतलेली आहे.
हा हा नवीन घेतली. आता मशीन घेतली, आता काय पेढ बिड काय आणलं नाही तर पूजा बिजा नारळ बिरळ.
करायची का?
<laughs> तर शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला येत राहतील. तर पुढचा व्हिडिओ असाच येईल. तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक शेअर करा आणि भोसले साहेबांचं, शेळके साहेबांचं आणि ह्या साहेबांचं बी पूर्णपणे हार्दिक अभिनंदन की नवीन नवीन मशिनरी आपल्याकडं दरवर्षी भोसले साहेब तर दरवर्षी एक खरेदी करतात. आता शेळके साहेबांनी बी दुसऱ्या वर्षी आपल्याकडून मशीन घेतली. आता तिसऱ्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघू.
दरवर्षी एक मशीन आम्ही तुमची खरेदी करणार.
हा, दरवर्षी. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.